मुंबईमध्ये गेल्यानंतर काही दगाफटका झाला, काही षडयंत्र राखण्याचा प्रयत्न केला, गोळ्या झाडल्या तरी एकही इंच मागे हटणार नाही. काहीही गडबड झाली तरी अशावेळी सर्व मराठा बांधवांनी आपापल्या ठिकाणी फक्त रस्त्यावर येऊन उभं राहावं, असे आव्हान मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिल्यानंतर पाथर्डी रोडवरील आगास आगासखांडा पाथर्डी येथे पदयात्रेदरम्यान ते बोलत होते. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा रविवारी सकाळी कल्याण नगर नांदेड निर्मळ मार महामार्गावर नगर जिल्ह्यातील मिडसा मिडसांगवी गावी पाथर्डी येथे सकाळी दहा वाजता दाखल झाली. तेथे हजारो मराठा समाज बांधवांनी त्यांचा उत्स्फूर्तपणे स्वागत केले. अनेक ठिकाणी फुलांची उधळण करण्यात आली. तरुणासोबत महिलाही पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या. तनपूरवाडी पाथर्डी या गावात फुलांची उधळण, रांगोळ्या काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. या गावाजवळील पुंदे टाकळी फाटा आणि आगसखांडा येथे पदयात्रेतील सहभागी नागरिकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. पिठले भाकरीचं भोजन घेतल्यानंतर जरांगे पाटील यांनी आगसखांडा पाथर्डी येथेच मार्गदर्शन केले. जरांगे पाटील म्हणाले, सरकारला मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत. मग मराठा समाजाला आरक्षण द्यायला काय अडचण आहे? सात महिने वेळ दिला, आता सरकारला एक ताससुद्धा वेळ देणार नाहीये. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही हे निश्चित आहे. सरकारने आम्हाला त्रास किंवा दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.